ही जी आहे ही बी वेल, हे याला आपण बी वेल म्हणतो.
हां.
याला काळ्या रंगाची जाळी आहे. काळ्या रंगाची जाळी जाळी याच्यासाठी की याची व्हिजिबिलिटी प्रॉपर असते, बरोबर आहे.
हं, हं.
म्हणजे आत बाहेर आपल्याला व्यवस्थित दिसतं. आणि तेच जर आपली इतर रंगाची जर जाळी असेल तर काय होणार, आपल्याला डोळ्याला सुद्धा अडथळा येणार आणि व्हिजिबिलिटी क्लिअर नसणार. तसंच या जाळीचा फायदा असा आहे की आपण हे केलं की आपण टाकली ती घातली की आपल्याला मधमाशा चावू नये, कारण मधमाशी एक तर कानात जाण्याची असते. जसं काल आपली चर्चा झाली, डोळ्याला जर चावलं, काटा डोळ्याला जर लागला, बुबळाला वगैरे, अपघात होत, अपघात त्यालाच म्हणतो आपण. तर त्या केसमध्ये हे होऊ नये, आपल्या प्रोटेक्शनसाठी, सुरक्षेसाठी जे हे आहे, ही टोपी आहे, याला निळी जाळी आणि आपल्या मानेमध्ये किंवा शरीरात आत जाऊ नये म्हणून याला थोडंसं खालून नाही का एक अजून कापडाचा तुकडा दिलेला आहे. हे इतकं सोपं आहे, हे तुम्ही घरी सुद्धा तयार करू शकता.
करता येईल सर, करता.
याचं तत्व समजून घ्या. फक्त जाळी काळी पाहिजे. जाळी कशी पाहिजे?
काळी.
काळी, जेणेकरून तुम्हाला बाहेरचं दिसेल. तर याला बी वेल म्हणतात आणि हे मधमाशी वसाहती हाताळण्याच्या वेळेस आपल्या सुरक्षेसाठी वापरलं जातं. आता दुसरं जे आपल्याकडं आहे हे सेम तसंच आहे. हा साधा आपला कापड आहे, कापड आपण ज्याला कॉटनचा कपडा म्हणतो किंवा पिशवीचं कापड जे म्हणतो त्याच पद्धतीचं. याला सुद्धा काय दोन रिंग आहेत, बरोबर आहे. एक बाजू बंद आहे आणि दुसरी जी आहे त्याला काय केलेलं आहे त्यांनी, आपला लोड कसा असतो, लोड, बरोबर आहे, तर त्या लोड सारखं याला सुद्धा काय आहे, नाडी आहे किंवा दोरी आहे, बरोबर आहे.
नाडी. हं.
आता हे याचा उपयोग काय, याचा उपयोग असा की उदाहरणार्थ हे मोळ आहे आपलं, हे हात समजा हा मोळ, तर काय करायचं तुम्ही हे मोळ पूर्ण त्याला काय करायचं असं कव्हर करायचं आणि ती फांदी झटकून घ्यायची आणि ते झटकलं की हे बंद करायचं. हे बंद झालं की एखादी रिकामी पेटी असेल त्या पेटीवर जाऊन तुम्ही काय करायचं, पुन्हा असं मोकळं करायचं. आणि हे जसं हे केलं की त्या मोकळ्या जागेमध्ये आपण काय करतो, या पेट्या ज्या आहेत माशा अशा झटकायच्या, राणी त्याच्यात आलेली असते, ती मध्ये गेली की तुमची नवीन वसाहत जी आहे ती. आता याला स्वार्म नेट म्हणतात. स्वार्म म्हणजे काय, उठाव. म्हणजे एकपेक्षा जसं काही जण म्हणतात की आमच्याकडे राणीची दोन घरं झाली, हे झालं, त्या केसमध्ये काय होणार की ती जी नवीन राणी आहे ती पन्नास टक्के अर्ध्या माश्या काय करते, घेऊन जाते. मग असा जो उठाव आहे किंवा ते मोळ तिथं जाऊन लटकलं की आपण ते जाऊन आणायचं. हे जे आपल्या समोर उपकरण, याला हनी एक्स्ट्रॅक्टर म्हणतात. हनी एक्स्ट्रॅक्टर त्याच्या नावातच आहे, हनी एक्स्ट्रॅक्टर, मध काढायचं. मग आपण याच्यात काय करणार, ही जी जागा दिसते आपल्याला याच्यामध्ये आपण मधमाशीचे काय करणार, मधाने भरलेल्या फ्रेम ठेवणार. आणि आपण ज्याला गुरुत्वाकर्षणीय बल ज्याला म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बरोबर आहे. म्हणजे आता हे आतून कसं आहे हे तुम्हाला मी दाखवलं.
आता आपण बघू शकतो याच्यामध्ये जे आहे हे चार फ्रेमचं आहे, याच्यामध्ये आठ आणि दहा फ्रेमचं सुद्धा तुम्ही जसं घेणार तसं त्या पद्धतीनं हे आपण करतो. याला आपण बघू शकतो हे इथं एक आउटलेट आहे, त्याला काय आहे, आउटलेट आहे. या म्हणजे आपण ज्यावेळेस फ्रेम ठेवणार आणि हे ॲजिटेटर किंवा याला आपण काय म्हणतो, हँडल म्हणतो. ह्या हँडलनी काय होणार, हे जे या पद्धतीने हे रोटेट होणार. आता हे ज्या पद्धतीनं फिरलं, आता तुम्हाला जसं दाखवलं आपण फ्रेम जी होती फ्रेमच्या वरच्या बाजूला काय असतो, मध असतो. ती मधाची बाजू इकडच्या याला येणार आणि फिरवल्यामुळे जे त्याच्यावर जो दबाव तयार झाला त्याच्यामुळे काय होणार, ते जे मध आहे ते पूर्ण काय होणार, खाली येणार आणि ते मध याच्यामध्ये जमा होणार. आता या मशीनचा किंवा उपकरणाचा फायदा असा आहे आपल्याला की याच्यामध्ये जी पिलावळ किंवा ज्याला ब्रूड म्हणतो, तर माशांच्या घराला किंवा त्या सेलला कुठल्याही प्रकारचा डॅमेज होत नाही, मध सुद्धा गोळा होतो. त्यातही आपले हात किंवा हाताळणी जी असते ती कमीत कमी स्पर्श झाल्याने असेप्टिक हँडलिंग हँडलिंग ज्याला शुद्ध मध म्हणतो तो आपल्याला कमीत कमी हाताळल्यामुळे काय होईल, शुद्ध आणि चांगल्या दर्जाचा मध आपल्याला याच्यामध्ये मिळतो. तसंच पुन्हा पोळं सुद्धा तसंच राहणार, ते आपण पुन्हा फ्रेममध्ये ठेवणार, मधमाशी पुन्हा त्या पोळ्यावर काम करणार, मध भरणार. अशा पद्धतीनं ह्या उपकरणाचा वापर करून आपलं जी वसाहत आहे ती सुद्धा पूर्ववत त्या पद्धतीनं चाल, तिचंही काम चालू राहतं, आपल्यालाही मध मिळतो. आणि हा मध जो आहे तुम्हाला डायरेक्ट पॅकिंगसाठी सुद्धा याच्यातून आपण आउटलेट नाही घेऊन ठराविक बॉटल किंवा याचं जे पॅकिंग मटेरियल असेल दोनशे मिली, शंभर मिली, पन्नास मिली त्या पद्धतीची सुद्धा आपल्याला याच्यात पॅकिंग करता येईल. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
स सर एक प्रश्न आहे, अ, त्याच्यावर जे कॅपिंग असतं मधाच्या ह्याच्यावर ते काढावं लागतं का?
हां हां ते ते हे जे आहे सुरी जी असते त्याने एक तर काढलं तरी चालतं, अन्यथा ते जे प्रेशर आहे ते काय
हम्म.
नाही नाही आप
होतं आउटसाईड, म्हणजे तुम्ही ते जायंट व्हीलमध्ये याच्यात बसल्यावर कसं ते बाहेर फेकलं जातं आपण,
हम्म.
हो.
अगदी त्याच पद्धतीने प्रेशर याच्यावर क्रिएट होणार आणि बाहेरच्या बाजूला हे मध जे आहे ते फेकलं जातं.
पण मग अशा वेळेला सर ते अंड्यांचं जे कॅपिंग आहे ते ते का नाही निघत?
हा नाही नाही त्याला त्या त्या घराला काहीच नाही, कारण हे लिक्विड आहे, सोल्युशन आहे, त्याच्यामुळे प्रेशर क्रिएट झालं की त्या सेलमधून ते बाहेर येणार, ड्रेन होणार आणि खाली डिपॉझिट होणार.
त्या- काहीच नाही.
फक्त लिक्विड बाहेर येणार.
हा
सर आणि किती कमीत कमी पेट्या असल्या तर हे मशीन घेणं परवडेल किंवा ह्याची किंमत काय होईल?
याची किंमत आहे तीस हजार रुपये. हा जो आहे हा चार फ्रेमचा घेतलेला आहे आपण, हा डेमॉन्स्ट्रेशनसाठी आहे, पण कमर्शियलसाठी जर आहे तर तुम्हाला कमीत कमी पन्नास वसाहतीच्या पुढे पाहिजे. आणि जसं आपण चर्चा केली की एका एकरामध्ये एका एकरामध्ये दोन वसाहती आपण ठेवू शकतो. त्यामध्ये तेंबी, सूर्यफूल, बाजरी वगैरे या पद्धतीचं तुम्हाला मिक्स कॉम्बिनेशन घेऊन ज्याच्यात पराग आणि मकरंद असं दोन्हीही ज्या पिकाच्या माध्यमातून भेटेल अशी तुम्हाला फ्लोरल अरेंजमेंट किंवा पुष्परचना करून आपल्याला त्या पद्धतीनं जर केलं तर आपल्याला राऊंड the year किंवा रेग्युलरली हे मशीन उपयोगात घेता येतं. आता हे खूप मोठं आहे, तुमच्याकडे वसाहती कमी असल्या पाच दहा लिटरचं सुद्धा छोटं सुद्धा मिळतं.
ते एम जी एमतर्फे उपलब्ध करून देता येतं का?
हा, आम आमच्यातर्फे म्हणजे आम्ही तुम्हाला संपर्क देऊ किंवा जे जेन्युन सप्लायर आहेत त्यांची लिस्ट देऊ, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करायची, निगोशिएट करायचं आणि तुम्हाला जे परवडणार ते घ्यायचं. फक्त चांगल्या क्वालिटीचं कोणचं आहे किंवा काय आम्ही त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू.
धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.